Congress, राष्ट्रवादी Congress शरद पवार साहेबांचं, ShivSena उद्धवसाहेब ठाकरेंचं, माकप आणि मनसे अशी आघाडी झालेली आहे. ही MahavikasAghadi असून एकशे दोन जागा आम्ही या ठिकाणी लढणार. महाविकास आघाडीकडे आम्ही वीस जागा मागण्याचा प्रस्ताव ठेवणार आहे. आता आमचे निवडून येतील अशा पद्धतीच्या जागा आम्ही मागितलेल्या आहेत. दहा बारा जागा मिळाल्या तरी हरकत नाही. आम्ही ही MahavikasAghadi कायम ठेवू. अजून जागा वाटपाला सुरू झालेलं नाही. या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर रोजच्या रोज बसून आम्ही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवू आणि सगळ्यांच्या मनामधून आहे की MahavikasAghadi व्हायला पाहिजे. त्यामुळं जागा वाटपाला आपल्याला कसली अडचण येणार नाही. कारण आपल्या पुढं भारतीय जनता पक्ष, त्यानंतर एकनाथ शिंदेची ShivSena, त्यानंतर अजित पवारची राष्ट्रवादी Congress पार्टी यांचं मोठं आव्हान राहणार आहे. आणि ते आव्हान नुसतं ताकदीवर नाही, सगळ्या दृष्टीने ते तयार करून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. परंतु सोलापूर शहर हे हुतात्म्याचं शहर आहे, हे मार्शलाचं शहर आहे. या शहराला श्रमिकाचं
मास्तर,
चांगल्या पद्धतीनं होईल अशा पद्धतीचं कारभार करण्याचं.
आयुक्त कुठल्या, आपलं काय, महापौर कोणत्या पक्षाचा असणार आहेत?
आता या सगळ्या गोष्टीचं तपशिलामध्ये चर्चा झालेली नाही. चर्चा झालं नसताना मी बोलणं बरोबर होणार.
तुम्ही मागणी करणार आहे?
आम्ही शंभर टक्के मागणी शंभर टक्के मागणी करू.
पाच वर्षात एकदा.
जे अडीच वर्षाची मुदत आहे महापौर महापौराची, ते अडीच वर्षाचं मुदत एका वर्षाला करा. पाच वर्षामध्ये पाच महापौर होतील, तर कधीतरी एकदा आम्हाला संधी मिळेल अशी अपेक्षा.
तुम्ही लोकसभेला Congress ला पाठिंबा दिला होता, अ, MahavikasAghadi म्हणून काम केलं, परंतु त्याच Congress नं जे आहे ते तू विधानसभेत तुमच्या विरोधात उमेदवार दिला. आता Congress सोबत राहील असं वाटतंय का? कारण अनुभव आलाय तुम्हाला चांगला.
आम्हालाही अनुभव आला, त्यांनाही अनुभव आला. टाळी एका वाज हाताने वाजत नाही. त्यांना दिसलं लोकसभेचा परिणाम आणि विधानसभेचा परिणाम, म्हणून लोकसभेचा परिणाम पाहिजे असेल तर MahavikasAghadi कायम राहावं राहणार.
Mahayuti Mahayuti नाही झाली मास्तर, तर याचा फायदा कसा होईल महाविकास आघाडीला? भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढण्याचा नारा देत आहे, राष्ट्रवादी स्वबळावर लढण्याचा नारा देत आहे, याचा फायदा माकप किंवा MahavikasAghadi कसं घेणार?
ते स्वतंत्र लढले तर दुधात साखर आहे, आम्हाला अडचण येणार नाही. विचार करा, दहा हजार मतदान झालं एका प्रभागात आणि त्या ठिकाणी सात आठ उमेदवार राहिले. दोन अडीच हजारामध्ये माणूस निवडून येईल ना. यांचे तीन माणसं उभं राहिले, भाजपचा एक, एकनाथ शिंदेचा एक, अजित पवारचा एक, आमचा एक, आमचा एक, दुसरं कोणत्या पक्षाचा एक, बंडखोर दोन तीन किंवा चार पाच काही अपक्ष, एवढ्या लोकांमध्ये वीस बावीस हजार मतदान होईल.
राष्ट्रवादी.
या वीस हजारामध्ये चौदा पंधरा लोक जर वाटेकरी असल्यावर फायदा कोणाचा होणार? MahavikasAghadi.